संपूर्ण महाराष्ट्रात पावसानं झोडपून काढलं आणि त्यामध्ये प्रचंड नुकसान हे मराठवाड्याचं झालं. आमच्याही भागात झालं आहे. हातातोंडाशी आलेली पिकं माती झाली. पण यावरती कोण बोलणार? पंचनामे नाही होत, कुठला अधिकारी त्याच गोष्टीचा दादच घेत नाही. आणि आमचे नेते मंडळी मात्र याची धुनी उनी धुनी काढ, त्याची भांडी धुनी काढ, त्याची मापं काढ, यामध्ये व्यस्त आहे. म्हणजे हे कृषीप्रधान राज्य म्हणून तुम्ही बोलता आणि शेतकऱ्यांच्या जीवावरती तुम्ही मोठे झालात, शेतकऱ्यांच्या जीवावरती दोन जेव वेळचं जेवण जेवता, मग त्याचं जे कष्ट चाललंय याकडे का बघत नाही? काय बोलायचं? एक मे एक गोष्ट या भाजप सरकारला मी सांगतोय, काँग्रेसला कंटाळून आम्ही तुम्हाला दोन हजार चौदा एकोणीस आणि आता सत्ता हातात दिली. अरे भले जाऊ दे, ते काँग्रेस नको, भले ह्यांनी थोडंफार चांगलं केलं म्हणून यांना आम्ही दिलं, तुम्हाला दिलं, मग आता तुम्ही काय करताय? आता असं वाटू लागलेलं आहे, अरे यांच्यापेक्षा ती काँग्रेस बरी होती. किमान शेतकऱ्यांच्या टाळूवरचं लोणी खात नव्हती ती. कोणत्या मुद्द्यावरती तुम्ही निवडून आला? शेतकऱ्यांना कर्जमाफी देणार, हमीभाव देणार, कापूस, सोयाबीन, ज्वारी, बाजरी, मका यांना चांगला दर देणार, आयात निर्यात करणार, बाहेरचा माल तुम्ही आणणार नाही. आणि काय चालू केलंय? अहो बांगलादेशवरून बेदाना मागवताय, म्हणजे तुमचा उद्देश काय आहे? एक वर्ष शेतकऱ्यांच्या बेदाण्याला चांगला दर मिळाला म्हणून तुम्ही बाहेरून माल मागवून परत शेतकऱ्यांना तोच दर देणार. काय करायचं तुमच्या या बोध व्यक्ती या तुमच्या निर्णयाला? आणि तुम्ही काय करतायत? जो काँग्रेस आम्हाला नको म्हणून तुम्हाला आम्ही चढवून डोक्यावरती बसवलं, तुम्ही त्याचा गैरफायदा घेताय. अहो मराठवाड्यातली परिस्थिती भयानक आहे. शेतामध्ये पाणी उभारलंय, शेतामध्ये शेतकरी ओक्साबुक्षी रडतोय, कापूस सोयाबीन माती झाली त्या पिकांची, पण तिथं पंचनामे ओला दुष्काळ जाहीर करावा एवढं सुद्धा तुम्हाला लाजा वाटत नाही. ती शर्मेची गोष्ट आहे. शेतकऱ्यांबद्दल तुम्ही बोलायचंच नाही. याची त्याची उनी दुनी काढ, जाती जातीत भांडणं लावा, जाती जातीत तेढ निर्माण करा, जाती जातीत बोला, हे सोडून दुसरं तुम्हाला जमतच नाही. एक सांगतो, जर शेतकऱ्यांचा आसूड जर एकदा निर्माण झाला, पुढचं बोलणारच नाही.